येऊ दे, येऊ दे, येऊ दे. इकडे दाबा म्हणजे ते जातील. इकडे या बाजूला तुम्ही मागे या साईडला दाबा.
ए, ते गाडी घ्या ना. येऊ द्या मला, येऊ द्या.
रोकडे साहेब नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
निवडणुकीचा निकाल होऊन अजून दोन दिवसही पूर्ण नाही झाले, आपण परत ग्राउंडवर आला, काम चालू केलेलं दिसतंय.
गाडी गाडी शेठांजी धन्यवाद. काय नाही, ते परवा जनतेने आम्हाला जे नगरपालिकेत अतिशय प्रचंड बहुमताने पाठवलं त्याबद्दल मी सर्व जनतेचे आभार मानतो. आणि जे मिरवणुकीमध्ये आनंद उत्सव झाला, तो गुलाल जो रस्त्यावर सांडला होता तो अनेक व्यापाऱ्यांना, लहान मुलांना त्रास होता, त्यात केमिकल होतं, धुळीमुळे तो दुकानात जायचं सारखं काउंटर हे व्हायचं. नगरपालिकेत आज मी फोन केला, नगरला होतो व्यस्त याच्या याला गेलतो, नगरपालिकेत फोन केला, आजरभाई यांनी अतिशय तातडीने दक्षता घेऊन आणि संबंधित गुणावरे साहेबांनी पण लगेच हा पाण्याचा टँकर पाठवला. आणि आज तुम्ही पाहताय की रात्रीची वेळ कोणाला त्रास होऊ नये म्हणून ते सगळं रस्त्यावर जो गुलाल सांडलाय तो आम्ही आज काढत आहे. हे जनतेने जे आम्हाला पाठवलं सेवा करण्यासाठी, येत्या पाच वर्षामध्ये तन मन धन लावून आमचे आलेले भाजपचे सर्व नगरसेवक असतील, नंदू तांबोळे असेल, मी असेल, तसे सर्व नगरसेवक जनतेला पाठवलं, सगळं प्रामाणिकपणे जनतेचं काम करू, त्याची प्रथम पावती अशी जनतेने समजावं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
धन्यवाद सर.